नमस्कार. चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना घायाळ करणाऱ्या एका सुप्रसिद्ध अठ्ठेचाळीस वर्षीय अभिनेत्रीच्या आकस्मिक निधन झाल्याने मनोरंजन विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री barbie hsu हिचे निधन झाले आहे. वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी तिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मिळालेल्या माहितीनुसार बार्बी हिचे मृत्यू न्यूमोनियामुळे झाल्याची माहिती समोर येत आहे. सव्वीस जानेवारी रोजी ती एका लग्न समारंभाला उपस्थित होती, मात्र तिथून आल्यानंतर त्या आजारी पडल्या. एकतीस जानेवारी रोजी तिची प्रकृती ही आणखीनच बिकट झाली, परंतु अखेर तिची प्राणज्योत मालवली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री बार्बी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.